आज आपण जाफराबाद येथील सिद्धार्थ कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये आहोत. आज इथे सर्व विद्यार्थ्यांसाठी एक दिवसाचं उद्योजकता हे कार्यशिबिर इथे आज संपन्न झालं. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून.
वाणिज्य विभाग विभागामार्फत आयोजित उद्योजकता संधी व आव्हाने या संदर्भात एक दिवसीय राष्ट्रीय कार्यशाळा राजर्षी शाहू सभागृह, सिद्धार्थ महाविद्यालय, जाफराबाद येथे पार पडली. प्रथम भगवान बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून आलेल्या प्रमुख मान्यवर डॉक्टर किशोर सा साळवे व doctor Shri R Panjhade, doctor L C Kurpatwar तसेच लोकप्रश्न न्यूजचे मुख्य संपादक प्रवीणकुमार काकडे, सहसंपादक विजय खरात यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक पांडे सर यांनी केले, तर विद्यार्थ्यांना उद्योजकाविषयी सखोल मार्गदर्शन डॉक्टर पानझडे व डॉक्टर किशोर साळवे यांनी केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर देशमुख सर यांनी सुद्धा विद्यार्थ्यांशी हसत संवाद साधला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर मनोज पगारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक मनियार मॅडम यांनी केले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप झाला. त्यानंतर लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्रला मान्यवरांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
बरेचसे मुलं काय करतात की आपल्यातली जी दोन ते पाच टक्के क्षमता उपयोगात आणतात किंवा दहा टक्के क्षमता उपयोगात आणतात. कोणतंही काम करायचं, एखादा उद्योग करायचा असेल तुम्हाला, पण तुम्ही काय करता?
देतो आणि अतिशय सकाळपासून तुम्ही या.
फक्त आपल्या जवळ काय आहे आणि त्या आपल्या जवळचं माध्यम काय ते शोधा, तो उद्योग करा, नक्कीच तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही.
उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग.
सिद्धार्थ कला वाणिज्य महाविद्यालय जाफराबाद इथं आहोत आणि आमच्या माहितीप्रमाणे आज तुम्ही खऱ्या अर्थानं उद्योजक बनवायला इथं आला. तर मी असं म्हणेल की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याच्या किंवा ग्रामीण भागातल्या भागात काम करणाऱ्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये एक न्यूनगंड आहे की मी उद्योजक बनू शकत नाही. तर त्या अनुषंगाने आपण कुठली टिप्स त्याला देणार देणार की तो येनकेन प्रकारे सक्षम असा उद्योजक म्हणून उभा राहील?
नमस्कार सर, मी डॉक्टर डी आर पानझडे, यशवंतराव चव्हाण महाविद्यालय सिल्लोड अ, इथून अ, आज सिद्धार्थ कला वाणिज्य महाविद्यालय जाफराबाद या ठिकाणी आज अ, जी एकदिवसीय कार्यशाळा जिचा विषय होता अ, उद्योग संधी आणि आव्हाने या विषयावर अ, येथील विद्यार्थ्यांशी संवाद साधण्यासाठी आलो होतो. त्यानिमित्ताने आज अ, या छान वर्कशॉपचं आयोजन अ, ज्या महाविद्यालयाने केलं त्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी, विशेषतः कॉमर्स अ, विभागाच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. तर सरांचा प्रश्न असा होता की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये न्यूनगंड असतो, ते यशस्वी होतील का नाही सांग. मी स्वतः ग्रामीण भागातलाच आहे, परंतु जोपर्यंत आपण डोक्यातून ग्रामीण भाग आणि अ, संधी शोधणार नाही तोपर्यंत आपल्याला एक नवीन संधी मिळू शकत नाही. म्हणून असं काही नाही की आज माहिती आणि तंत्रज्ञानाचं एवढं युग अ, आहे की जिथे आता ग्रामीण आणि शहरी हा जो भेद आहे तो भेद अत्यंत कमी झालेला आहे, जवळपास संपलेलाच आहे. म्हणून असा कुठलाही न्यूनगंड न बाळग बाळगता विद्यार्थ्यांनी जर प्रॉपर अभ्यास केला आणि त्या दृष्टीने जर वाटचाल केली तर ग्रामीण भागातला विद्यार्थीही यशस्वी उद्योजक होऊ शकतो असं मला वाटतंय.
सिद्धार्थ महा महाविद्यालय इथं वाणिज्य शाखेच्या विद्यार्थ्यांसोबत तुम्ही संवाद साधलाय आणि करिअर कट्ट्याच्या माध्यमातून तुम्ही विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं काय आता मार्गदर्शन करू शकाल?
मी डॉक्टर लक्ष्मीनारायण कुरपटवार, जिल्हा समन्वयक करिअर कट्टा, छत्रपती संभाजीनगर. अ, करिअर कट्टा ही विद्यार्थ्यांना जीवनामध्ये यशस्वी करण्याकरता एक सुवर्ण संधी घेऊन आलेली आहे. मित्र हो, आपल्याला मी सांगू इच्छितो की जालना जिल्ह्यामध्ये ड्रायपोर्टच्या माध्यमातून लाखो विद्यार्थ्यांना नोकरीची संधी या ठिकाणी उपलब्ध होऊ शकते. करिअर कट्टा हे दोन गोष्टी करतं. एक म्हणजे I S अधिकारी आपल्या भेटीला आणि उद्योजक आपल्या भेटीला. उद्योजकातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं बाहेर बाहेर जगातल्या सर्व उद्योजकाचं ज्ञान सांगण्याचं साधन, प्लॅटफॉर्म हा करिअर कट्ट्याने उपलब्ध करून दिलेला आहे आणि विद्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उद्योगाच्या संधी उपलब्ध करून देण्याचं काम करिअर कट्टा करत आहे. म्हणून मी एवढंच सांगतो की विद्यार्थ्यांनी जर आपलं ज्ञान विकसित करायचं असेल तर तीनशे पासष्ट रुपयामध्ये एक हजार दिवस घर बसल्या तुम्हाला दोन तास ऑनलाईन आपल्या मोबाईलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या करिअरच्या संधी उपलब्ध करून देण्याचं काम आदरणीय यशवंत शितोळे सर करिअर कट्ट्याच्या माध्यमातून करीत आहे. हेच आजच्या या ग्रामीण भागातील जाफराबाद महाविद्यालयाला सिद्धार्थ कॉलेज या ठिकाणी मी येऊन विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो. धन्यवाद.
राबवत आहे तो खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना सिरियस घ्यायचं म्हणजे काय करायचं, म्हणजे त्यांना सक्सेस होण्यासाठी सिरियस कसं घ्यावं?
हां, एवढंच सांगायचं की विद्यार्थ्यांनी आपल्या संपूर्ण वेळेतून दोन तास, एक चार ते पाच आणि पाच ते सहा ह्या दोन तासामध्ये जेवढे काही I S अधिकारी, जेवढे काही I P S अधिकारी व उद्योजक असतील त्या उद्योजकांनी सांगितलेले टिप्स किंवा त्यांना आलेल्या अनंत अडचणी व यशस्वी होण्याकरता लागणारे सर्व काही संधी असतील किंवा आव्हान असतील ते ते सांगत आहेत, तेवढंच त्यांनी ऐकून लेक्चर अटेंड करावे. आणि आपल्याला कोणतं जीवनामध्ये ए प्लॅन करायचा का बी प्लॅन करायचा हा आपण जर निवडला तर आपण जीवनामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही.